एक बाई मला म्हणी, भाऊ मला तुम्ही लय आवडता, मी तुमच्यावर प्रेम करते. म्हणलं बाई हात जोडतो माय, प्रेम गिरीम काही करू नको, ढवळ्या केसाला बट्टा लावू नको. नाही म्हणे, मला तुमच्याशी प्रेम करायचंय, मला तुम्ही लय आवडता. मी म्हणलं बाई मग लगन व्हायले. ते म्हणे लगन व्हायला असलं तरी चालन, तुमची बायकोला मी मोठी बहीण समजीन, तिची सेवा करीन आणि तुमची सेवा करीन. म्हणलं बाई हे सोपं नाही. ती म्हणे नाही म्हणे भाऊ मी आता शकत नाही, मी लगेच डायरेक्ट म्हणे आता तुमचं लगेच डायरेक्ट आत्महत्या करीन. मी म्हणलं बाई अशा वेगळ्या वळणावर जाऊ नको भाऊ. मग ती मला म्हणे आम्ही दोघे जणी राण्या आणि तुम्ही आमचे शेठ. मी म्हणलं तू पहिली माझ्या बायकोला भेट आणि मग पाय तो कसं उधडून टाकती ती गेट.
有人。